काय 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 कोणी खाल्ले?
चीनवर छोटू.
काय
<laughs>
चू
बाहेर गपचूप चल इकडं.
इकडे बघा माझा पोऱ्या, माझा पोऱ्या बघा कवरा हँडसम दिसतोय, कवर भारी दिसते बघ येलो टी शर्ट मध्ये एकदम म्हणजे उठून दिसते. बघा यांचं बघ काय चाललंय. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, छान अशी मी आपल्या व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर फक्त आता देवपूजा माझी आवरलेली आहे. मोनिशला टिफिन वगैरे दिलं आहे, मोनिश गेला कामावर आणि मस्त चण्यांची भेळ बनवलेली आहे नाश्त्यासाठी. तर चला आता छान अशी माझी देवपूजा आवरलेली आहे. बाकीची आता सगळी कामं माझी तशीच राहिलेली आहेत. तर आता सगळ्यात आधी चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग एकीकडे मशीनला कपडे लावते आणि मग तुम्हाला दिवसभरामध्ये काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर छानसं घंटीचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून तुमच्या मोबाईलवरती मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचा मेसेज येईल आणि तुम्ही छान असा ब्लॉग पाहू शकाल. ओके, सो चला आता मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. इतकं छान झालं आहे ना सकाळच्या वेळेला, खूप भारी वाटतंय. हे बघा कसं वातावरण झालंय, खूप जबरदस्त कोवळं ऊन पडलंय, असं धुकं धुकं वाटतंय, खूप भारी वाटतंय, थंडगार वातावरण एकदम. तर मंडळी या आता तुम्ही पण सकाळचं चाय पिण्यासाठी. आणि ते आज मस्त मी चणे उकळून चण्यांची भेळ बनवलेली आहे नाश्त्यासाठी. तर या चाय पिण्यासाठी तुम्ही पण. आता बघा आमच्या लकूला आता भेळ पण पाहिजे खायला चण्यांची. बाबू चपाती खाल्ली ना तू? चपाती खाल्ली ना? आता झोपायचे ना पिल्लू? आता झोपायच्या, दुपारी उठायचे बाबू आता जेवायला डायरेक्ट झोपा आता. आणि आता हे सगळं क्लीन करून घेते, त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसून मग पुन्हा लगेच रांगोळी काढून घेते. इकडे बघा मंडळी, या पोराला इथे एवढी जागा आहे तिथे नाही झोपत, जाऊन कुठे झोपलाय? पायरीवरती जिन्याच्या. याची ही फेवरेट जागा आहे का झोपायची. रात्री पण इथे मी त्याला चादर वगैरे टाकून देते झोपायला, लादी थंडगार असते म्हणून. पण हा पोरगा काय करतो, ते अंथरुणावर न झोपता येऊन या जिन्याच्या पायरीवर झोपतो. त्याची एकदम जाम फेवरेट जागा आहे त्याची. ना बच्चे, झोपेत माझ्या पोरगा, खूप जास्त झोपेत आहे माझ्या बाबुडी. झोपा झोपा. आता याने दीड चपाती खाल्ली आहे का, आणि आता मस्त गाढ झोप येते एकदम. कसं झोपलाय बघा, पाय वगैरे आखडून, पण तो इथेच झोपणार, या पायरीवर झोपणार नाही तर त्या पायरीवर झोपणार.
आता याची पोझिशन अशी आहे ना झोपायची, थोड्या वेळानंतर याचं डोकं खाली येईल, असं डोकं लटकवून झोपेला पोरगा. घेतलं कपडे धुवायला, कारण की मशीनमध्ये साड्या टाकून टाकून सगळ्या साड्यांचे पण फॉल निघाले आणि म्हणून मी मशीनमध्ये आता साड्या वगैरे टाकत नाही. मोनीचं एक शर्ट आहे धुवायचा आणि माझ्या साड्या आहेत धुवायला. पटकन बरं धुवून घेते, त्याच्यानंतर मग ब्लाऊज शिवायला जायचं आहे मला. ब्लाऊज शिवायला घेऊन जायचं आहे टेलरणीकडे, तर मग त्याच्यासाठी परत पटपट आवरते सगळी कामही. ओके, आता सवय मोडले पण हाताच्या कपडे धुवायची. आता मशीनमध्ये कपडे धुवायची सवय लागली ना, सवय मोडले. साड्यांचा हो सगळ्या साड्यांचा फॉल बिल निघतात त्या मशीनमध्ये. काही म्हणजे मशीनची काय चुकी नाही, मिक्स कपडे टाकल्यावरती सगळा गोंधळ होत येतो. आता साड्या साड्या जमा करून किती किती ठेवायचे बरं ना. जागे जागे. हे बघा मंडळी, चिन्मय सकाळी सकाळी जाऊन गांडूळ पकडून घेऊन आलाय. मासे पकडायला यो दलिद्र आहे त्याच्यासोबत, दलिद्र आहे हो. हा सुट्ट्या असली ना का यांचं काम ह्योच असते गांडला पकडायचा.
जंगल में गए थे हम लोग,
ही कमी मोठं लहान ते गांडूळ.
जंगल में गए थे हम लोग पकड़ने के लिए.
चिन्मय नक्की गांडूळ आहे का साप आहे यो?
वाला है वाला.
हो कसं शी इलिस बिलिस आहे ना का तुम्हाला? ए तुला इलिस बिलिस आहे ना का शुभम?
अरे मैं डर रहा था, छुआ भी नहीं उसको डर के मारे.
चिन्मय तुला इलिस नाही आहे? पाण्याची बाटली घेऊन जा, कुठे चाललाय तिकडं?
दो चार तो खा भी लिया छोटू ने.
काय कोणी खाल्ले?
हाँ तो चीनू और छोटू.
काय <laughs> चाप मुतवी पटक्याच्या बाटली घेता पाण्याची.
काय
कोणी खाल्ले?
इसके ऊपर पन्नी लगा, पन्नी.
शुभम शुभम अ शुभम कोणी खाल्ले?
चीनू और छोटू ने.
शी, तो डिस्कवरी चॅनलवरती तो आहे बघ ना, तो काय त्याचं नाव,
आज पीने के लिए इसमें मिट्टी होती है, नॉन वेज थोड़ी है,
तो कसा खाते सगळा स्वतःचा मधबीत पिते तो.
नॉन वेज नहीं है ना वो,
अरे तुम्ही अरे दरिद्री आहेस का स्वतःचा खूप पण खायला लागले तुम्ही.
शुद्ध शाकाहारी चीज है. <laughs> प्रोटीन से भरा पड़ा है उसमें.
खा म्हणजे भरू का तुला एक? भरू भरू का? खाते का? मग किती वाजेपर्यंत राहणार आहे असा? का मावरा करायला चालले का राहायला झाले तिकडं?
उद्या उडायला उद्या
उद्या बाहेर काय झालं तुला नालायक?
पाच वाजतील.
हो मग दोन पोतारा चालले कुठं का बाहेर
है की नाही?
पाँच बजेगा आने में, पाँच पाँच बजेगा, पाँच, बहुत दूर, कोई पता नहीं है हम लोग कहाँ जा रहे हैं.
चालले का? दोन पोतारा वाजता कुठे कुठं चालले? चालले कुठं? पाण्या बिण्या उतरू नका, जर काय झालं तर तुम्हाला वाचवायला तिकडे कोणी येणार नाही तेवढ्या लांब.
शुभम अकेला अकेला कूदेगा पानी में.
हा अकेला कुदेगा मम्मी ठार करेल ठार.
थार क्या करेगी?
हा
अरे एक बार इसको बचाने चक्कर में मैं कूद गया था, ये मेरे ऊपर चढ़ गया था, मरते मरते बचा था मैं. ये मरता खुद मेरे भी मार डालता.
हाँ ना, इसीलिए पानी में कोई डूब रहा है ना तो उसको बचाने के लिए थोड़ा सा ध्यान से बचाने के लिए जाने का, नहीं तो वो अपने को भी खींचता है ना पानी में.
अरे ये पता है क्या हुआ, ये डूब रहा था तो मैं कूद
ए शुभम, पास नको वाजवा का मारीन जाम तिघा मार कसाल तुम्ही मग.
पाँच बजेगा, पाँच पाँच से बजेगा.
लवकर या. पास नको वाजवा बेटा, लवकर ये.
ये डूब रहा था, मैं इसको बचाने
दोन वाजेपर्यंत ये ना, पाण्या बिण्याला उतरू नको. ऐक मम्मीचं सांगून.
बैठ गया आके
काय बोलते तुला ऐकलं का चिन्मय?
अंदर मेरी भो भो कर रहा पानी बुआर.
मम्मी काय बोलली? किती जरी मोठा मासा लागला तरी पाण्यामध्ये उडी मारायची नाही. मी काय बोलते, किती पण मोठा मासा लागला तरी उडी नाही मारायची पाण्यात.
हाँ मैं
मला माहिती पडला कपडे बिपडे ओले झालेले, आल्यावर बघा ना चड्डा बिड्डा ओले झालेत, कारण चापटा बिन जाम तिघांना.
मैं
लवकर घरी यायचा शिस्तीन.
पाँच बजेगा, पाँच.
मार काल मार.
Two thousand years later.
हे बघा इथे आता मच्छी पकडून आले सगळेजण. यो बघ कसा ओरिजिनल टाकून दिसते यो.
और
<laughs> ए ही कोणती मच्छी आहे रे?
मांगूर है और क्या है,
मग तिला असं कसं हे आलेत? हे बघा डाकू बघा किती मोठा आहे.
कांटा घुस गया था ज्यादा उसके अंदर,
ए किती मोठा आहे रे डाकू. चिन्मय आहे ते आतरा लगे बाहेर फेका का तुला येऊन खाते नाही मग.
एक बाहर चला गया, एक बच गया.
ये इसमें डाल, इसमें
कमी मोठा रे डाकू आणून दे. सगळं डाकूच भेटलं का काय?
ये, ये मुंडिया का भी दूध फाका करना.
अरे एक एक इसमें बांध रहा था और उल्टा किया उड़ गया.
अरे यही का देखा
हा ही चिन चिन्मय बघा साफ करत या बघा यांचं बघ काय चाललंय.
मच्छी देखा अपने हस्बैंड का मच्छी देख.
The next day.
मंडळी आता तुम्ही पण चाय पियाला मस्त. आईचा आणि माझा सकाळी चहा चालू आहे. <laughs> आज बनवलाय कोरा चहा. आई दूधच खराब झाला, चहा ठेवला ना तो तापवला नाही ना रात्री, त्याच्यामुळे तो बाहेरच राहिला. गरम करायला पाहिजे होता. मोनिश तर बिना चहाचाच गेलाय. मोनिशला घाई झाली जाम, बोलते आता नको बनवू दुसरा चहा, मी चाललो. चला आता आईचं ना माझा मस्त सकाळचा चाय चालू आहे. मोनिश गेला कामावर आणि चिन्मय झोपलाय, त्याला मी आता उठवते. हे गेले प्लांटवर. आणि चाय बनवला एकदा पण तो खराब झाला, दूधच खराब झालं. मग आता हे ब्लॅक टी दुसरी बनवले. मोनिश तर असंच गेला, बोलते मम्मी तुझा चाय होता होता माझा टाईम निघून जाईल. <laughs> त्याने डाळिंबाचे दाणे खाल्लेत आणि केली खाल्लेत दोन आणि गेला निघून तसंच. आता आमच्यासाठी मस्त पिठला बनवेन आज. आता आई तुम्ही देवळात जेवून याल. आता आई चालल्यात सप्त्यामध्ये. आज काळ्याचं कीर्तन आहे आमच्या गावामध्ये, हरिनाम सप्ताह सुरू आहे तिथे. मला तर नाही जायचं. मग आता आई चालल्यात, तर आई बोलल्या मी तिकडूनच जेवून येईन.
चला आता आई आल्या आणि मस्त सप्त्यांशी जेवून बिवून. आई काय होतं जेवायला सप्त्यान?
भाजी वाटाण्याची आणि डाळी, चण्याची डाळ,
हा ग, खीरबीर नव्हती काय? होती ना.
खीर होती.
हा चला आता आत्या मस्त जेवून आल्या आणि जेवून आल्याबरोबर लगेच पिशवी घेतली, चाललो बोलते घरा.
हो ना.
ऊन पडल्याला काय घरा चाललंय. उद्या सकाळी मोनूच्या बरोबर जा, मोनू तुम्हाला मानकोलीवर सोडील. दिवस राहा, संध्याकाळच्या आपण पाणीपुरी खायला जाऊ. तुम्ही आता आल्या तर तिथंच कालने फराळ केला, आज जेवल्या पण तिथंच तुम्ही.
उपवासच होता ना काल पण.
तेच ना, बारशीची देवी एकादशी सोडेल ना. राही आजचा दिवस.
उपवासच.
उद्या का उपास?
सोमवार.
आज सोमवार.
हा, उद्या मंगळवार.
आज सोमवार,
बरोबर, उद्या सोमवार.
उद्या काहीतरी आणू मस्त मच्छी जाऊन.
हा हा.
आज सोमवार बरोबर.
यांची पण जरा तब्येत बिघडली आहे, तुम्हाला बोला.
ताप, थंडी, नाकांच्या गरम वाफ येते.
घरी नाही घालत
हा काय हो झाले झाले, जेवलं पण
जेवण म्हणा ना.
बोला.
जेवलं पण ते भाकरी तर सकाळीच केल्या ना, मोनूला डब्याला बनवलं तर तेव्हाच.
हा हा भाकर केलं
हा ना, पिठलं बनवले मस्त, जेवलं देवी. त्यांना बरं वाटत नाही जरा, थंडी ताप येते त्यांना. तुम्ही एक काम करा, गोळी खा, नाही बरा वाटला दवाखान्यात जाऊन या संध्याकाळचे.
करा खुश.
स- हा, अंग गरम होऊन झाले त्यांचा. तर वातावरण पाणी भरते, ऊन भरते त्याच्यामुळं.
मग रात्रीने पिल्ला
तुम्हाला झोप लागली का आई? तशा झोप लागली का रात्रीने? हा
थंडी जे कीर्तनाला होतं ना घट्ट घट्टला कीर्तन करीत अंगाला कासेल तर का ना तुझं
येऊ झालं करते. <laughs> ते वातावरण चेंज होते ना त्याच्यामुळं.
पाहिजे. हा पाणी पण बरं ना.
रात्रीने झोप लागली का तुम्हाला इथे सोप्यावर?
हो
<laughs> माझी जागाची आहे सोप्यावर झोपायची. <laughs> हा मी त्याच्यावर झोपते.
तुझी ग
<laughs>
मग मला पण सवय ना अशी झोपायची.
बरोबर.
माझा असा आहे ना
हा मला ते लादीवर काही झोपतला का नाही. चला आता वेल्याच्या आत्याने पिशवी पिशवी भरले घरी जायला.
मी दुसरी पोहोचू
त्यांचं उद्या काहीतरी काम आहे म्हणून ते आत्ता घरी चालल्यात. तर संध्याकाळी जाम ट्रॉफिक होते त्याच्या मुलं. अंजूर पाठवल्या कुठे मानकोलीला, मग वीसच रुपये घेतात ना.
वीस
पंधराच घ्यावं पाहिजे ना.
पंधरा पंधरा जमाना झाली का
हा, तेवढाच
ना
आता पंधरा बोलतात.
अंतर आहे.
पंचवीस
पूर्णा पूर्णा ते अंजूर पडत तेवढाच अंतर आहे.
आता आपला पूर्ण ते का कोपर पंधरा रुपये घेतात.
तुझे पंचवीस कसं आहे सांग.
हा
अंजरपाटाचे कोपर पंचवीस.
हा का इथून ना.
हा मी पंचवीस घेतले.
हा <laughs> शिवाय देते मेल्याने बोलते पंचवीस रुपये घेतले.
नाही, पूर्णा ते अंजूर फाटा पंधराच होतं.
आई आता डिझेलचा भाव वाढलाय, पेट्रोलचा भाव वाढलाय, अजून ट्रॅफिकमध्ये त्यांच्या दोन दोन चार चार फेऱ्या पण होत नाही, त्याच्यामुळे ते पैसे जास्त घेतात.
त्याचे मुलं ते वाढवले
आई डायरेक्ट शिवा देते, बोलते मेल्याने पंचवीस रुपये घेतले. कोण रिक्षावाले जर भाऊ बघत असतील तर आईला आमच्या अशी शिवा द्यायची सवय, कोणी काही रागबीग धरू नका.
आता काय सगळ्याचीच माघारी झाले, कोणाला बोलून तरी कर.
छान आहे.
बाबा हिरो आला का? हिरोचा तोंड बा
पाय सुजले आईचा, सुजले आईचं पाय.
पाय ग. हो आईचा पाय सुजले. आई बसून बसून कीर्तनात पाय सुजले.
काय पाय
बारीक आहे कपडला केस.
तो तो आल्याबरोबर आईच्या पायालाच लक्ष गेलं वाटतं त्याचं. आई घरात आले चिन्मय.
चालली आई घरी का?
मग तू इकडे बघ जरासा, <laughs> इकडे बघ.
का
दाऱ्या मुशा काढून टाकल्या तुम्ही. हा बारीक राहिले का तू आता?
सोबत नव्हता.
ते काही वेगळाच दिसते हल्ली गोलगटोला.
नाही असून दे त्या गाडी काही
<laughs> छोरा अभी बडा हो गया हमारा छोरा.
कुठं झाली घरी? आई नाही झाली.
आई नाही पिशवी बंगाडले.
आई गलती तुझ्या आईला
भाऊला वाटतं माहित होतं आई आज घरी जाणार आहे म्हणून भाऊने कालच पैसे दिले राहिला.
चपला नाही मला सांगितलं तो गाडीवर आई आता दोन चार दिवस राहते मी.
हा
नाही
गाडीवर तुम्हाला काय भेटला तो गाडीवर?
का
तुम्हाला काय भेटला तो गाडीवर?
न्या म्हणा नल्लानी
कुठल्या
काल रात्री
काय
कुठल्या तो आलता का तुम्हाला न्यायला काल नाही?
मंदिरांचे का मग
मग काय
मग मी इकडं आल्यावरती प्लांटवर गेल्यावर मग काय बोलत होता तो?
मग बोलता ते बोलते तुम्ही आई द्या बोलते.
हा का?
नाही बरं उद्या मी जाणार.
भरपूर पैसे आले मला. हा आई कुठे चालली?
लोणचं
आई सांगितलं ना उद्या जायला.
सांगितलं ना आईला उद्या जा म्हणून. आई ऐकते का?
उद्या जा, भाऊ भाऊ जाईल ना कामावरती, भाऊ जाईल ना उद्या कामावरती, भाऊच्या जा तिकडे भाऊ
आल्याबरोबर पिशवीच काढून ठेवले रूममधून. मग तेच बोलले मी आईला का उद्या सकाळी भाऊजीसोबत जा. असा पण आई लवकर सुटते ना. तिकडे पप्पांची तब्येत बिघडले. पप्पा शाकशुक करते दिसतं भाऊशा. झोपाचा गपचूप आता. गोळी खा गोळी खाल्ली का तुम्ही?
अर्धी गोळी खाली.
मग जा झोपा जा. या मंडळी जेवायला जेवणामध्ये मस्त भाकऱ्या बनवल्या. भाकऱ्या मी सकाळीच बनवल्या आणि ते पिठला, त्याच्यानंतर वांगी तळल्यात मस्त.
Two thousand years later.
Monish आलाय कामावरून, हातपाय वगैरे धुवून बसलाय, जेवाची वाट बघायला. जे त्यात बुर्जी बनवते. तो काय त्याला भरलेली वांगी पण पटत नाही, पोराला आमच्या पिठला पण पटत नाही. आता सकाळी ब डब्याला त्याला भाकरी दिलेलं ना, तर मग आता त्याला भात पाहिजे. असं आहे. आता अंड्याची भुर्जी बनवायला लावले ना, भात ना भाकरी आहे थोडीशी. हे झोपलं, लवकरच झोपलेला. धर ठेव. ए चू,
बाहेर गपचूप जा तिकडं.
इकडं बघा माझा पोऱ्या, माझा पोऱ्या बघा मला हँडसम दिसतोय. चिन्मय मला तुला मी सकाळी बघला ना चिन्मय, चिन्मय तुला मी सकाळी बघितलं ना, मला सेम पप्पाची आठवण आली.
ए उचल ना मी.
पप्पा म्हणजे तुझ्या वयाचं होतं तेव्हा सेम पप्पा असंच दिसायचा. बिना मूछमध्ये पप्पा सेम टू सेम तुझ्यासारखा दिसतो.
कोणी आकला शिकवल्यान तुला? कोणी आकला शिकवल्यान का निघल्या साऱ्या जिमला बिमला झाल्या बैल अख्खा दिवस लोलते कामावरच्या आल्यावर जिमला जाऊ द्यापासून जाम मार खाशील तू. हरकिया तुझं नाव हरक्या ठेव, हरक्या तुझं नाव ठेवायला लागला हरकिया. हा, याला दिले जेवायला. कवर भारी दिसते बघ येलो टी शर्टमध्ये, एकदम म्हणजे उठवून दिसते. भाऊ तुला टी शर्ट आणून दिलं, घाल ना तू. चला आता हे जेवते, याला जेवू दे. मी वाजले किती रे बोलू? तुझा कोणता मोबाईल आहे? अकरा वाजून पाच मिनटं झाले. तर आता करते व्हिडिओचा एंड. हे पण झोपले, सोनू पण जाऊन झोपला, लक्की तिकडे जांब आहे तिथे नुसता. तर चला आता व्हिडिओचा एंड करतो मी. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला बॅकग्राऊंडला आमच्या लक्कीचा आवाज येत असेल. लक्की सांगतो मम्मी तू माझ्यासोबत तरी बोल, बोलते जरा माझ्यासोबत तरी बोल. आली आली बाबू आली आली, दोन मिनटं दोन मिनटं हा व्हिडिओचा एंड करू दे. बघा मी आता तुमच्यासोबत बोलतो ना तर त्याचा जीव अर्धा झाले नुसता. त्याचं म्हणणं असं माझ्याजवळ ये ना बस ना माझ्याशी बोल. आली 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 बाबू, इकडे इकडे मम्मी इकडे आहे. <laughs> तर चला व्हिडिओचा एंड करता हो. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं काही करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय बाय.